महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी शिक्षिका मदतनीस मानधन वाढ व प्रोत्साहन भत्त्याबाबतची आजची खास अपडेट पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. अकोल्यात अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा मोर्चा व निदर्शने. अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यासाठी अकोला तहसील कार्यालयावर मंगळवारी मोर्चा निदर्शने करण्यात आली. केंद्र व राज्य सरकार तसेच स्थानिक प्रशासनाकडे असलेल्या प्रलंबित मागण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले. सर्व अंगणवाडी कर्मचारी अंगणवाडी केंद्र बंद ठेवून मोर्चात सामील झाले होते. राज्य सरकारने विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अंगणवाडी कर्मचाऱ्यांना भरघोस मानधन वाढ जाहीर केली. प्रत्यक्षात मात्र अनेक अडचणी, अटी, शर्ती लागून प्रोत्साहन भत्त्याच्या जाळ्यात अडकवले, फसवणूक केल्याचा आरोप आहे. एक वर्षानंतर केवळ 4 ते 5% कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन भत्ता मिळाला, तोही अल्प प्रमाणात, असे अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे. कोणतेही निकष न लावता सर्व अंगणवाडी सेविका मदतनीसांना सरसकट 100% प्रोत्साहन भत्ता मानधनात रूपांतरित करून द्यावा, अशी प्रमुख मागणी केली. याशिवाय थकीत इंधन खर्च, प्रवास खर्च, अमृत आहार खर्च, थकीत इतर देणे तातडीने अदा करा. जुन्या व जीर्ण आलेल्या अनेक अंगणवाड्या धोकादायक झाल्या आहेत, त्यांचे नव्याने उभारणी करा. नादुरुस्त अंगणवाडी केंद्र तातडीने दुरुस्त करा. कमी शिकलेल्या अंगणवाडी ताईंना त्यांचे शिक्षण व शारीरिक बौद्धिक क्षमता लक्षात घेऊन कामाचा बोजा द्या. नवीन तंत्रज्ञान समजून घेणे व काम करणे शक्य नसलेल्या सेविकांना सोयीची पर्यायी व्यवस्था, शासकीय खर्च उपलब्ध करून द्या. दिवाळीला 2 महिने होऊनही अद्याप सरकारकडून भाऊबीज जमा झालेली नाही, ती तातडीने द्या. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना निवडणुकीचे व इतर कोणतीही योजना बाह्य कामे देऊ नका आदी मागण्या करण्यात आल्या. धन्यवाद.